आम्हाला एक व्यक्ती भेटली रायरेश्वरमध्ये, कुठनं आले ते तुम्हाला स्वतःहून सांगतील आणि किती वाजता घरातून निघाले तेही सांगतील. किती वाजता निघाले घरातून?
अं, दोन वाजता सकाळी.
कुठून?
अं, हडपसर मांजरी पुणे.
हडपसरमधून ते रा- दोन वाजता निघाले रात्री, ते आत्ता इथं पोहोचले रायरेश्वरमध्ये.
पोचलो बराच वेळ आधी, येत होतो हळूहळू बघत बघत.
नाव काय?
सुमित वारंगे.
सुमित बारंगे.
वारंगे.
रात वारंगे, सॉरी, सुमित वारंगे नाव आहे त्यांचं. रात्री दोन वाजता निघाले. मला वाटतं काय म्हटलं तुम्ही मगाशी, सगळे मित्र मित्र तुम्ही येणार होता ना?
हो, म्हणजे आमची एक संस्था आहे सह्याद्री सेवा गडकिल्ले सोर, ही आमच्या त्या संस्थेच्या जास्ती तर येतात.
बर, ओके,
म्हणजे दर रविवारी आम्ही कुठं ना कुठं जातो, पण सोमवारमुळं असं असं कोणी निघत नाही कामामुळं.
बरं बरं.
त्यामुळं मग मी निघालो आपला एकटाच. मलाही जायचं आहे, पण संध्याकाळी जायचं आहे.
आता जे यांच्यासोबत येणार होते ते काय आले नाहीत, पण ते स्वतःचा म्हणजे एवढा म्हणतो ना आपण, स्वतः एकदम निर्णय घेऊन धाडस करून, म्हणजे कोणी सोबत नसताना पण एवढं रात्री एकट्याने निघायचं आणि ते धाडस करून इथपर्यंत आले. ह्याच्या अगोदर कधी आला होता?
नाही, पहिल्यांदा रायरे रायरेश्वर पडला पहिला अनुभव एकच नंबर.
पहिल्यांदाच. कसं वाटलं पहिल्यांदा?
एकट्यातही अनुभव आले, वर आल्यावर असं वाटलं आल्याचं चित्त झालं, बघूनच तृप्त वाटते.
कस <laughs> कसं आहे इथलं हवा, वारं कुठून, पाऊस?
हवा, वारं, पाऊस सगळंच साथ.
आणि आता इथं आलोय आम्ही, आम्ही थांबलोय इथं. अजून पूजेला काही सुरुवात झालेली नाहीये. अं, पावणे सात वाजलेले आहेत. आतमध्ये एक हा गुरुजी आलेत भटजी, त्यांचे साधना चालू आहे तिथं.
ब्राह्मण आले भटजी.
तर आता त्यांचं झाल्यानंतर मग तिथून पूजेला सुरुवात होणार, मग तिथून आम्ही आमची पूजा करणार. पण मानलं बरं का मित्राला, एकट्या म्हणजे म्हणतो ना कुणावरती अवलंबून न राहता एकट्याने पटकन निर्णय घ्यायचा आणि निघायचं. आम्ही तर इथून वाईतून आलो, म्हणजे पहाटे चार वाजता निघालो, सगळ्यांना फोन करून, तरी त्यातला आमचा एक कार्यकर्ता कॅन्सल झाला. म्हणजे असं आम्हाला पण वाटत नव्हतं की बाबा हे येतील म्हणून असं, तरी पण आम्ही उठून आलोच. पण ठीक आहे, आम्ही तरी चौघं जण आहे. कुठली गाडी तुझी?
स्प्लेंडर.
स्प्लेंडर. मगाशीच आम्ही म्हणजे मला वाटतं जवळजवळ पावणे सहाच्या आसपास आम्ही तिथं पोचलो होतो. आम्ही तरी कार घेऊन आलोय. दिसत नाहीये पुढं, एवढं धुकं पडलंय, कसलं दिसत नाहीये. त्यातून हा मित्र पुण्यावरून एवढ्या घाटातून धुक्यातून स्प्लेंडरवरती आलाय वरपर्यंत. खरंच मानलं पाहिजे, असं म्हणतो ना आपण, उत्सुकता पाहिजे, डेअरिंग पाहिजे एवढं करायला. छान वाटलं तुला मित्र भेटून.
मलाही बरं वाटलं तुम्हाला बघून.